बातमी महाराष्ट्र मुंबई मधून तुकाराम बाबांच्या नेतृत्वाखाली हजारो युवा प्रशिक्षणार्थी उतरले आंदोलनासाठी आझाद मैदानात माजी खासदार हरिभाऊ राठोड बालाजी पाटील चाकूरकर अनुप चव्हाण प्रकाश साबळे यांचीही उपस्थिती दहा हजाराहून अधिक प्रशिक्षणार्थी छत्री मोर्चात उपस्थित आंदोलन काळात तणाव वाढू नये यासाठी पाचशेहून अधिक पोलिसांचा बंदोबस्त मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत कौशल्य विभाग रोजगार व उद्योजकता नाविन्यता विभाग आज मुंबईमध्ये हरिभक्तपरायन तुकाराम बाबा यांच्या नेतृत्वाखाली आज हजारो तरुण वर्ग महिला आज एकवटले होते आझाद मैदानावरती आणि जी काय त्यांची मागणी आहे ती अत्यंत रास्त मागणी आहे की आम्हाला ज्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असते वेळेला ती ही योजना अंमलात आणली तर ती कंटिन्यू करावी हे आपली सगळ्यांची मागणी आहे त्यासाठी उद्या मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांच्याशी मी बाबांच्या वतीने तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी चर्चा करतो आणि जे तुम्हाला असं वाटतं आहे की पुढच्या अकरा तारखेला ऑगस्टच्या आमचा कार्यकाळ संपणार आहे त्याची कशी वाढ करायची आणि हे राहिलेले तुमचे मागचे पैसे जे पगारारुपे जे काय आहेत ते कसे द्यायचे याचा आम्ही उद्या सभागृहामध्ये जेव्हा येतील मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांच्याशी आम्ही चर्चा करून तुमची जी काही इच्छा आहे की बाबा आम्हाला कंटिन्यू ह्याच्यामध्ये लाभ पुढे मिळावा तर तो आम्ही निश्चित प्रयत्न करू आणि ठीक आहे आता प्रत्येकाला असं वाटतं की आम्हाला भविष्य आहे आणि ते भविष्य तुमचं अंधारमय होऊ नये यासाठी जेवढा काय प्रयत्न करता येईल आपल्या साठण्याच्या वतीने तो आम्ही निश्चित करू आणि बाबांवरती जो काय तुमचा विश्वास भरोसा आहे तो तसाच कायम राहू द्या बाकी आमच्या परीने जेवढं जे काय करता येईल तर कर आम्ही पण ग्रामीण भागातले आमदार आहोत आत्ता मंत्री झालो असलो तरी अत्यंत शून्यातून आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत त्यामुळे आम्हाला ही पूर्ण कल्पना आहे आणि त्याचा पुरेपूर उपयोग तुम्हा मंडीना कसा करून देते हा आम्ही बाकी पण आमचे काही सहकार्य आहे आमदार आहेत मंत्री आहेत त्यांच्याही कानावर घालून आम्ही एक दहा लोक उद्या ही भेट घेऊन त्यांना ही वस्तूही सांगतो आणि आज एवढे लोक परत गेले काल जे काय आज दोन दिवस तीन दिवस जे काय तुम्हाला झालेले आहेत म्हणजे तुम्ही एवढं लांबून चंद्रपूर नागपूर गडचिरोली नंदुरबार गोंदिया इकडून जे काय एवढ्या लांबून आलेले आहेत ते बोटे आलेले आहेत आम्हाला कल्पना आहे आणि त्याला न्याय मिळवून देण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू Jai Jai Maharaja, undang.